मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की
हा काय प्रकार आहे अजितदादाचा? कारण तुम्हाला याच्यातलं सांगतो की अजितदादांना याचे खूप मोठे परिणामाला सामोरं जावं लागणार आहे.
मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद विवेकबुद्धीने पार पाडेन. कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन. मी मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
पहिला बी होताच आणि आता पण आहे, आम्हाला त्याचा काही फरक पडत नाही तो झालाय का नाही झालाय का. पण एक गोष्ट मात्र खरी आहे की अजितदादाला हे असले इगार का सुस्तेत कळत नाही की इतक्या जातीवादी लोक पोसायचे आणि राज्यात जातीय तणाव निर्माण करायचा, हे अजितदादांना का कळत नाही? आणि त्याचबरोबर अजितदादांचे जे आमदार आहेत सगळे मंत्री आहेत यांना बी का लक्षात येत नाही की तुमच्या मतदारसंघातले म्हणजे जे अजितदादाचे राज्यातले आमदार आहेत मंत्री आहेत त्यांच्या मतदारसंघात जे मराठ्यांचे पोर आहेत त्यांना आरक्षणामुळे नोकऱ्या लागणार आहेत, शिक्षण मिळणार आहेत, राज्याच्या केंद्राच्या योजना मिळणार आहेत, सुविधा मिळणार आहेत, नेमक्या त्याच मिळू नयेत म्हणून तो हमेशा विरोध करतो मराठा समाजाला, मराठा समाजाच्या आरक्षणाला. हे जातीवादी लोक पोसायचं हा काय प्रकार आहे अजितदादाचा? कारण तुम्हाला याच्यातलं सांगतो की अजितदादांना याचे खूप मोठे परिणामाला सामोरं जावं लागणार आहे. अजितदादा प्रत्येक वेळेस प्रचंड मोठी चूक करतायत, कारण याला मंत्रिपद दिलं म्हणून म्हणत नाहीत आम्ही, कारण हे जातीवादी असणारे लोक पोसायचं काम कोण करतंय तर फक्त अजितदादा. का करतायत हे कळत नाही. मराठा समाजाच्या लेकराला कुठंतरी आशा लागल्या होत्या की अजितदादा आहे, शिंदे साहेब आहेत, की आरक्षणाचा कुठं फाटा बसणार नाहीये, परंतु जे आरक्षणाला विरोध करते त्यालाच दिलं जातं.
तर मंडळी, हे होते मनोज जरांगे पाटील. छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आणि लगेचच मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ तसेच राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा अजित पवार यांच्यावरती आगपाखड केली आहे. शरद पवार यांच्यातून वेगळे झालेले अजित पवार आणि त्या मंत्रिमंडळात आता पुन्हा एकदा छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आणि ही शपथ घेतल्यानंतर लगेचच मनोज जरांगे पाटील यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी अजित पवारांना इशारा दिलेला आहे की अजित पवारांना हे महागात पडेल, महागात पडेल असं मनोज जरांगे पाटील अजित पवारांना म्हणतात. ते म्हणतात की अशा मंत्र्यांना, अशा लोकांना मंत्री करणं हे योग्य नाही किंवा अशा लोकांना मंत्री केल्यामुळे काय काय होऊ शकतं याची प्रचिती अजित पवारांना येईल असं मनोज जरांगे पाटील म्हणतात. तर छगन भुजबळ यांनी तर मंत्रिपदाची शपथ घेतली आहे, पण छगन भुजबळ यांना कुठलं खातं हवंय शपथविधीनंतर त्यांनी स्वतः प्रतिक्रिया दिलेली आहे. मंडळी, महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार स्थापन झाल्यापासून छगन भुजबळांना मिळालेल्या मंत्रिपदाची जोरदार चर्चा पाहायला मिळाली होती. अखेर या चर्चेवर आता पडदा पडलाय. त्यांचा मंत्रिमंडळात समावेश निश्चित झालेला आहे. आज त्यांनी शपथ घेतलेली आहे. दुसरीकडे महाराष्ट्रात ठिकठिकाणी अवकाळी पावसामुळे शेतकरी वर्गासमोर पेच निर्माण झालेला आहे आणि ऐन उन्हाळ्यात पावसाळा हा वाट्याला आल्यामुळे शहरी भागात नार-, नागरिकांची ही तारंबळ उडालेली आहे. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी त्यांचं मंत्रिमंडळात स्वागत केलेलं आहे. दरम्यान नाराजी नाट्य दूर झाल्यानंतर मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर छगन भुजबळ यांनी पहिली प्रतिक्रिया दिलेली आहे. ते म्हणालेले आहेत, कोणतं खातं मिळणार असं त्यांना ज्यावेळेस विचारण्यात आलं त्यावेळेस त्यांनी मला कोणतं खातं दिलं जावं ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ठरवतील, मी काही विभाग वगैरे सांगितलेला नाही, जे खातं देतील त्याचं काम मी इमाने इतबारे करेन असं छगन भुजबळ म्हणालेले आहेत. एकोणावीसशे एक्क्याण्णव सालापासून मी मंत्री बनत आलो आहे, गृहमंत्रालयापासून सगळी खाती मी सांभाळली आहे, मला सगळ्यांचा अनुभव आहे असं देखील छगन भुजबळ यांनी यावेळेस सांगितलेलं आहे. त्यांनी अनेक विभागांमध्ये काम केलेलं आहे, ते अनुभवी मंत्री आहेत. बाळासाहेब ठाकरेंचे ते शिवसैनिकही आहेत. त्यांची सुरुवात शिवसेनेपासून झाली, नगरसेवकापासून त्यांनी त्यांची राजकीय कारकीर्द सुरू केली, आमदार झाले, मंत्री झाले, अनेक पदं त्यांनी सांभाळलेली आहेत आणि एक अनुभवी नेता म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात आहे. त्यामुळे त्यांनी शपथ घेतली किंवा नाही हा त्यांचा पक्षांतर्गत प्रश्न आहे, ते आधीही मंत्री होतेच असं मनोज जरांगे पाटील यांचं विधान आलेलं आहे.
आणि आताही आहेत. आम्हाला त्याने काही फरक पडत नाही असं ते म्हणतात. मात्र त्यांनी अजित पवारांवर निशाणा साधलेला आहे. अजित पवारांना याचे परिणाम भोगावे लागतील असं मनोज जरांगे पाटील म्हणालेले आहेत. ते पुढे म्हणतात की असं जातीयवादी लोक पोसायचे आणि राज्यात जातीय तणाव निर्माण करायचा हे अजित पवारांना का कळत नाही? अजित पवार दरवेळी मोठी चूक करतात. मला शंभर टक्के खात्री आहे की मी छगन भुजबळांना तात्पुरतं जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आणलं असणार आहे असं देखील मनोज जरांगे पाटील म्हणतात. एकीकडे भुजबळांच्या मंत्रिपदाचा तिढा सुटलेला आहे, तरी नाशिक आणि रायगडच्या मंत्रिपदाचा, पालकमंत्रिपदाचा तिढा मात्र अद्याप कायम आहे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले यांनी रायगडच्या पालकमंत्रीपदासाठी आग्रह धरलेला आहे. पण आता भुजबळांच्या मंत्रिमंडळातील समावेशामुळे रायगडचं पालकमंत्रीपद गोगावलेंना देऊन नाशिकचं पालकमंत्रीपद राष्ट्रवादी काँग्रेस भुजबळांसाठी स्वतःकडे घेण्याची शक्यता आहे. मात्र असं झाल्यास आदिती तटकरेंना रायगडच्या पालकमंत्रीपदावरील दावा हा सोडावा लागणार आहे. छगन भुजबळांच्या शपथविधीवरून अंजली दमानिया यांनी देखील देवेंद्र फडणवीसांना लक्ष्य केलं आहे. ज्याचा शेवट चांगला ते सगळं चांगलं. मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल यांचे आभार मानतो असं छगन भुजबळ म्हणालेले आहेत. सगळं आठ दिवसांपूर्वीच ठरलंय. आमची आठ दिवसांपूर्वी बैठक झाली, त्यात सगळं ठरलं. सोमवारी शपथविधी करायचा होता, पण सगळे मंत्री मंगळवारी असतात म्हणून मंगळवारी शपथविधी घेण्याचं ठरल्याचं यावेळेस छगन भुजबळ यांनी सांगितलं आहे. तर मंडळी, अशा पद्धतीनं छगन भुजबळ यांनी जे मंत्रिपद मिळवलेलं आहे त्यावरती क्रिया प्रतिक्रिया या संपूर्ण स्वरूपातून येतात आणि त्याचमुळे मनोज जरांगे पाटील यांची प्रतिक्रिया देखील अतिशय महत्त्वाची ठरली आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.